ही <laughs> <laughs> दोन मुलं आपल्या सोबत आहेत आपण त्यांच्या बरोबर जाऊया चला फिरायला चालेल <laughs>

चाले तुम्ही घट्टू फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले जात जात चाले जंगलात जात जात चालले जंगलात जंगला दिसले छोटे तळे जंगलात दिसले

ले जला जला जलासला छोटा सा जला छोटा तू फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले फिरायला चालले जाता जाता चालले जंगलातो जाता जाता चालले जंगलातो जंगलात ऐकली कोल्हाची कोलकुई जंगलात

काही सापडे ना घराची वाट काही सापडेना